पाणी पुरवठा योजनेची पाण्याची टाकी कोसळली पाणी पुरवठा योजनेचे निष्कृष्ट दर्जाचे काम अंतरज गावात पाण्याची टाकी कोसळली सुदैवाने मोठी जीवितहानी टळली अंगणवाडीला लागून असलेली पाण्याची टाकी कोसळली पाणी पुरवठा योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यात अंतरज गावातील पाणी पुरवठा योजनेतून तयार करण्यात आलेली पाण्याची टाकी कोसळली आहे सुदैवाने या दुर्घटनेत मोठी जीवितहानी टळली आहे अंतरच गावात अंगणवाडी आणि रुग्णालयाला लागूनच या पाण्याच्या टाकीचे बांधकाम केलं जात आहे तब्बल पाच कोटी रुपये खर्च करून अंतरज गावात पाणी पुरवठा योजना राबवली चा जात आहे या पाणी पुरवठा योजनेत कोट्यावधी रुपयांचा भ्रष्टाचार होत असल्याचा आरोप होत आहे दुसऱ्यांदा या पाण्याच्या टाकीचं निर्माण केलं जात होत या दुर्घटनेनंतर आता तिसऱ्यांदा ही पाण्याची टाकी बनवण्याची वेळ जिल्हा परिषदेच्या पाणी पुरवठा विभागावर येणार आहे दुसऱ्यांदा बनवायचा प्रश्न नाही त्यांनी पहिले टाकी बनवली होती त्यांचे ते जे भीम होते पाहाले प जे खोटले होते त्यांनी ते थोडे वाकडे झाले असले असल्यामुळे संबंधित पाणीपुरवठा विभागाचे इंजिनियर कोरडे साहेब आले त्यांना पूर्ण काढायला लावलं मटेरियल त्यानंतर हे दुसरी त्यांनी बनवायला लावली आणि ग्रामपंचायत तर वेळोवेळी लक्ष देणं आम्ही रोज एक दिवस आला दोन दिवस आला तिथं चक्कर मारत आहोत आणि आमच्या जसं जसं लक्ष देईल तसं आम्ही त्या संबंधित ठेकेदाराशी बोलणं करून त्यांना ते काम व्यवस्थित करायला लावतो जीव गेला असेल आता सुट्टी होती नाही जीव गेला असेल हे जे संबंधित मिस्त्री होते त्या हलगर्जीपणामुळे हे काम पडण्यात आलं त्यांनी व्यवस्थित जर सेंटरिंग लावली असती तर हे काम व्यवस्थित झालं असतं जबाबदारी कोणाची जबाबदारी संबंधित ठेकेदार आणि पाणी पुरवठा विभाग सरपंच म्हणून तुमची काय जबाबदारी माझी तर दबा आमच्या गावाची जबाबदारी आहेच ना आम्ही त्यांची रीतसर कंप्लेंट करणार किंवा त्यांना निवेदन देऊन पुन्हा काम व्यवस्थित करण्यात भाग पाडणार आमच्या ताब्यात जर आलं तर ग्रामपंचायतची जबाबदारी आहे पण आतापर्यंत जे काम जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आमच्या ग्रामपंचायतची काही जबाबदारी नाही द्या कंत्राटदार कंत्राट रद्द कंत्राटदाराची मागणी बदल्याबद्दल विशेष नाही त्यांनी जर काम व्यवस्थित केलं तर कंत्राटदाराचा विषय नाही आमचं काम फक्त बद ग्रामपंचायती योग्य काम करून घेणं त्यांच्याकडून हाच आमचा प्रश्न योग्य चालत नव्हतं ना नाही संबंधित आम्ही पाणी पुरवठा तक्रार केली ती काय म्हणतात पाणी पुरवठा संबंधित ते येतील पाणी करतील आणि त्यांचा अहवाल देतील अजून ते आले नाही नाही जरुरी वाटलं नाही नाही उद्या येतील ना ते मी फोन केला होता ना काल बरं कोणाला फोन केला काय बोलणार संबंधित कोर्ट साहेबाला फोन केला होता पाणी पुरवठा विभागी इंजिनियर काय म्हणते ते येतो म्हणत येतो म्हणले हो आता पण त्याचं जरुरी वाटलं नाही एवढं म्हणजे नाही मी तर काल गावाला झालो होतो काल जर आले असतील तर मला माहिती नाही पण मी जसं मला माहिती पडली तशी मी त्यांना संबंधित खात्याशी संपर्क केला